प्राचीन शिल्पकलेचा एक उत्कृष्ट मथा नमुना. मांधाता राजाचं ही राजवाड्याचं प्रवेशद्वार कदाचित असावं. एक अतिशय कृश साध्वी किंवा साधू या ठिकाणी दाखवलेला असावा. त्याच्यातील मसलचं जे काम आहे, बरगड्या, मसल आणि वयस्करपणा हा त्या शिल्पातून आपल्याला दिसतोय. प्राचीन अतिशय सुंदर काम या मांधाता परिक्रमेमध्ये आपल्याला आढळतं. मांधाता नावाच्या राजाचं हे प्रवेशद्वार आहे. प्राचीन गणपती अतिशय सुंदर होता, पण तो मुघल आक्रमणानंतर त्याची तोडफोड झालेली दिसते. अतिशय सुंदर प्रवेशद्वार नर्मदे हर. हे सैनिकांना प्रवेशद्वार द्वारपालासाठी बनवलेले हे ठिकाण आणि एका बांधकामाचा कोपरा नर्मदे हर. कलेचा उत्कृष्ट नमुना. हत्तींची डिझाईन आहे. सर्व तोडफोड झालेली. मंदिराची रचना, सुबक कलाकृती या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे. प्राचीन महादेव मंदिर हे होतं, परंतु आज ते भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. असे हत्तीचे विविध आकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिशय सुंदर. परिक्रमावासी फक्त परिक्रमा करतात आणि पुढे जातात. भग्न अवशेष, पूर्ण बांधकाम की पाडलेलं आहे अशी कल्पना नाही. आणि नर्मदेच्या अगदी किनाऱ्यावरती मंदिर आहे. याचा अर्थ याचं काम त्या काळामध्ये काम पूर्ण झालेलं असावं, परंतु आक्रमणकार्यांच्या काळामध्ये त्याची अवस्था अशी केली आहे. ठिकठिकाणी विखुरलेले त्याचे भग्नावशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
सध्या हे पुरातत्व खात्याकडे असून त्याची देखभाल शासनातर्फे केली जाते. हा ओंकारेश्वराचा परिसर आणि ओंकारेश्वर बांध नर्मदेच्या किनारी असलेले हे प्राचीन मंदिर नर्मदे हर. प्राचीन हा जो ठेवा आहे याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आणि हा प्राचीन नंदी अतिशय गुळगुळीत काम केलेलं आहे. नर्मदे हर. सिद्धेश्वर महादेव मंदिर नर्मदे हर. मांधाता परिक्रमेतील अतिशय प्राचीन पाच ते सात हजार वर्ष पूर्ण झालेलं असं जुनं मंदिर, परंतु या मूर्तींची तोडफोड, मूर्तींचं अप्रतिम काम आणि डिझाईन पाहण्यासारखी आहे.
नर नर्मदे हर.
नर्मदे हर. एक हत्तीचे वेगवेगळं कल्पना या ठिकाणी कोरलेले आहे. अतिशय सुरेख दगडी काम, हत्तीची झुंज, प्रमाणबद्धता केलेलं बारकाईने काम, एकसंध दगडातला हत्ती हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. प्राचीन सिद्धेश्वर मंदिर आहे. मांधाता परिक्रमेमध्ये आपल्याला
गेले होते.
हे सिद्धेश्वर प्राचीन मंदिर आहे.
वाढलं पा.
अतिशय सुंदर शिल्पकला. मांधाता परिक्रमेत अशा पद्धतीने पायऱ्या उतरून पर्वताला एक फेरी या निमित्ताने मारावं लागते. नर्मदेची संपूर्ण फेरी झाल्यानंतर मांधाता पर्वताची फेरी मारावं लागते, ती या पद्धतीने सुरू आहे. नर्मदे हर.